हे मग मी नसलो की कळायचं कसं? हे बघा, इथं करा. मी मागं पुढे झालो तर हे चौरी काठी तिथं वर ठेव.
एक मिनिट दादा, एक मिनिट जरा.
हा,
दोन गुळाचे नैवेद्य घ्या.
ए गुळाचे दोन नैवेद्य, ओ गुळाचे दोन नैवेद्य घ्या. हे लक्षात येतं. हे काय आपल्या नातू नाही. आता काय माहिती आहे, ही लहान देवी आहे, त्याच्यामुळे ह्या गुरुवानं तिकडची पूजा करायची, त्या गुरुवानं इकडची पूजा, आणि ओट्या पण तशाच भरायच्या एकीमेकीच्या ह्याच्यात अक्षदा आणि ते
कोण कोण हजर आहेत बघायला, कसं वाटते?
गुरुवानो हो गावकरांनो, बरोबर ना? पूजा होऊ दे.
हा, सांगेल.
चंदुकडा.
यावर्षी इसवलची पालखी चौगुलेवाडीत आली, तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय?
यावेळेस चौगुलेवाडीत आमच्या ज्या दोन पालख्या आहेत त्या एक ठिकाणी भेटण्याकरिता आम्ही उत्सुक होतो. त्या एक ह्या वर्षी आम्ही दोन्ही पालख्या एका ठिकाणी भेटवल्या.
आणि आनंद झाला.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
नातं आमचं हे आपल्या देवीचं आणि आमच्या इसवली देवीचं आणि खानवली देवीचं दोघी बहिणी बहिणी आहेत.
या देवीचं आणि आपल्या देवीचं नातं काय?
बहिणी बहिणीचं नातं आहे.
आता किती वर्षांनी योग आलाय तरी हा?
हा जवळजवळ 10 वर्षांनी योग आला आहे.
तुम्हाला याच्याबद्दल काय माहिती आहे? चौगुले, तुम्हाला काय याच्याबद्दल माहिती आहे?
त्या दोघी बहिणी बहिणी आहेत, ते बरेच वर्ष भेटलेले नव्हते, त्या आज एक ठिकाणी बसले, त्याच्याबद्दल आम्हाला फार आनंद झालेला
तुमच्या बालपणी कधी असं झालेलं आहे का? योगायोग आलं आहे का?
आहे. ना एक वेळा झालं होतं दळवाडी.
ते पाहिलं आहे का? तुम्हाला काय बोलायचं आहे?
आम्हाला हे भेटवणी झाल्याबद्दल आनंद आहे. याच्यापूर्वी नाचून वगैरे भेटवणी व्हायची, पण ते नाचून भेटवणी करायला आत्ताच्या ही मुलं एवढी काही सक्षम ते वाढ ते बरोबर नाचून वगैरे भेटवणी व्हायची, भरपूर मजा वाटायची बघायला. धन्यवाद.
हा देवीचा योग किती वर्षाने आलेला आहे? हा देवीचा योग भेटण्याचा किती वर्षाने आलेला आहे?
पेटवली होती आम्ही, बेसानीच पेटवली होती.
तुमच्या माहितीमध्ये हा योग किती वर्षांनी आलेला आहे?
हा माझ्या माहितीप्रमाणे हा योग मला वाटतं 2013 साली कोलद्यावरती अशीच भेट झाली होती आणि त्यानंतर आज 11 वर्षांनी ही पुन्हा भेट दोन्ही बहिणींची या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा.
अंदाज जरा देवीच्या बद्दल जरा माहिती सांगा मला, सगळ्यांना समजू दे किती वर्षांनी भेट झाली काय.
आपले चंद्रकांत बाळकृष्ण खानविलकर यांच्या घरी याच पद्धतीत खानवलीची आपली नवलाई आणि इसवलीची नवलाई यांची या पद्धतीतच भेट झाली होती. एक 7 ते 8 वर्ष झाली असती. आता ही आमच्या ह्याच्यातली दुसरी वेळ आहे.
7-8 वर्षानंतर
7-8 वर्षानंतर दुसरी वेळ आहे. म्हणजे आपल्या इसवलीतले खेळे असू देत, खानवलीतले असू देत, ह्या सगळ्यांच्या आपण म्हणतो का आयुष्यातली दुसरी वेळ आहे ही अशा देवी भेटण्याची. आता भेटताना काय माहिती आहे की इसवलीची ही लहान असल्यामुळं पहिली पूजा त्या देवीची गुरव करणार मोठ्या आणि खानवलीच्या देवीची, आणि खानवलीचे गुरव आहेत ते पूजा इसवलीच्या देवाची करणार.
खानवलीच्या दिवशी इसवलीच आहे.
आणि त्याचप्रमाणे ओट्याही त्याचप्रमाणे भरतात की इसवलीची देवी पहिली ओटी भरणार खानवली देवीची, आणि खानवलीची देवी मोठी असल्यामुळे ती नंतर. आणि भेट झाल्यानंतर मग आपण त्या पुढं आपली वाडी घेण्यासाठी, गाव घेण्यासाठी दोन्हीही आपापल्या मार्गाने जाणार.
दोघी बहिणीच आहे.
हा, दोघीही बहिणीच आहेत.
हा हा योगायोग आला, तुम्हाला सगळ्यांना कसं वाटतंय आता आजचा दिवस कसा वाटतोय हा सोहळा?
आता
अतिशय आनंदाचा दिवस आहे.
आता सगळ्यांनी उत्तर देते.
हा.
अच्छा, सगळ्यांनी उत्तर पाहिजे.
आनंद वाटतो.
सगळ्यांचा आनंदाचा सोहळा, एक नवीन उत्सव.
तुम्हाला काय वाटते?
शिमगा उत्सव असं वाटतं.
आणि थोडंसं काय माहिती आहे,
अशी वेळ नेहमीच येते असे नाही, पण आज जो दिवस आला आहे तो सर्वांचा आनंदाचा दिवस आहे.
कुठे गाव आहे?
आणि थोडंसं काय माहिती आहे की जर ही भेट नाही झाली, तर थोडासा कसा ही पालखी जर त्यांनी उठवून पुढे नेली तर त्या खेळ्यांना त्रास होतो, पुन्हा पालखी रिटर्न येते, म्हणून साठी ही भेट करून पुढे जायचं.
पूर्वी नाचून भेटवायचे, पण आता एक
चौगुले, तुम्ही काय थोडा वेळ बोलाल का याच्याबद्दल माहिती तुमच्या उमेदीमध्ये किंवा कशी भेट झालेली आहे का?
अशी भेट माझ्या माहितीतली पहिलीच आहे, कारण अण्णा म्हणाला खानविलकरांच्या ती भेट झाली होती. असा हा ऐतिहासिक क्षण आहे. हा देवी हा जो क्षण आहे ना, देवी आपोआपच घडवून आणतात. ज्यावेळेला मोठी जी बहीण आहे ती जेव्हा इकडे कुठे जवळ येणार असेल तर आपोआप ती लहान बहीण असते तिच्या मागेवर येतेच आणि त्यांच्या एकमेकांची भेट ही असेल. ते कसं पूर्वी इतिहास जर बघितला तर ती भेट झाल्याशिवाय त्यांना स्वस्थ बसत नाही, त्यांना एकमेकांची भेट घ्यायची असते. असा हा आनंदाचा सोहळा आजच्या नवीन पिढीला बघायला मिळाला, याचा सगळ्यांना आनंद आहे.
गुरुजी, तुम्हाला काय वाटते?
गावकऱ्यां तुम्ही गुरु
तुम्ही आपल्या नवलादेवी आणि आपली इसवली देवी यांची आज भेट झालेली आहे, त्याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती द्याल का?
तसं पाहिलं तर आता खानवली आणि इसवली या गावच्या ज्या देवी आहेत तर त्यांचं काय परंपरा आहे एवढी काय आम्हाला माहीत नाही, पण त्या बहिणी आहेत असं मानलं जातं. आणि बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे अशी गाठभेट झाली होती. आणि शक्यतो जास्तीत जास्त ज्यावेळेला आम्ही इकडे खानवली गावामध्ये पालखी घेऊन येतो त्यावेळेला देवीची अगदी हमखास कुठे ना कुठेतरी, मग चौगुलेवाडी असेल किंवा इवलकरवाडी असेल, त्या ठिकाणी अशी भेट होतेच ही. हा एक चांगला योग जुळून येतो आणि त्यानिमित्ताने आम्ही एकत्र दोन्ही पालख्या बसून हा सोहळा साजरा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
चला.
प्रकाश गुरु, भाई गुरु, आपल्याला काय दोन शब्द बोलायचे आहेत काय? शरद कुठे आहेत? सर, दोन शब्द सांगा फक्त, कसा वाटला हा सोहळा, कसा वाटला आजचा?
सोहळा उत्कृष्ट वाटला.
महिला मंडळ वहिनी, तुम्ही काय दोन शब्द बोलाल काय?
माझ्या आयुष्यातला हा पहिलाच सोहळा असा मी बघते आणि त्यामुळे ही गंमत आणि मजा मला खूप आणि सांस्कृतिक वारसा आम्ही जपतो आहोत याचं भान कुठेतरी आहे.
Thank you, धन्यवाद.
छान वाटलं.
आणि कोणाला काय बोलायचं आहे का? वहिनी, तुम्ही बोला दोन शब्द. बोला बोला.
आमच्या आयुष्यातला हा पहिला सोहळा मला बघताना खूप आनंद होतोय आणि बरीच लोक ह्या ठिकाणी जमलेले आहेत. अगदी आनंद उत्साहात अगदी हसमुख ह्याच्याने सगळं हा सोहळा पार पडतायत. धन्यवाद.
धन्यवाद. तिकडे चालले बाबू जरा एक मिनिट.
चला, आमचे उत्सव कमिटी अध्यक्ष जयप्रकाश चौगुले, आपण काय बोलाल याबद्दल?
खानवलीची नवलादेवी, इसवलीची ग्रामदेवता या दोन्ही एकत्र येऊन आनंदाने जो योगायोग आलेला आहे तो याच्यापुढे असा यावा अशी मी माझी इच्छा प्रकट करतो आणि असा आनंदाचा सोहळा व्हावा इच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.